गाजणार, गाजणार, गाजणार. महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान. वार सोमवार, दिनांक 14/7/2025 रोजी दुपारी 3 वाजता या कुस्ती मैदानमध्ये एक नंबरला कुस्ती आहे. पैलवान सतपाल सोनटके, महाराष्ट्र चॅम्पियन, वस्ताद दत्ताप्पा वाघमारे यांचा पट्टा, अकलूज, विरुद्ध पैलवान समीर शेख, महाराष्ट्र चॅम्पियन, वस्ताद गणेश भाऊ दांगड यांचा पट्टा, पुणे. 2 नंबरला कुस्ती आहे पैलवान दत्ता बुडरे, निमगाव, वस्ताद गोरख पवार यांचा पट्टा, विरुद्ध पैलवान हनुमंत काळे, कंधार, वस्ताद उमेश काका इंगळे यांचा पट्टा. 3 नंबरला कुस्ती आहे पैलवान आप्पा उळकुंदे, शिवनेरी तालीम, अकलूज, वस्ताद दत्ताप्पा वाघमारे यांचा पट्टा, विरुद्ध पैलवान विजय दोलतडे, म्हसवड, वस्ताद महालिंग खांडेकर यांचा पट्टा. या मैदानमध्ये आकर्षक कुस्ती व उद्घाटनाची कुस्ती पैलवान रोहन संजय माळशिरस, वस्ताद ॲडव्होकेट अप्पासाहेब वाघमोडे यांचा पट्टा, विरुद्ध पैलवान संभाजी राजसूळ, म्हसवड, वस्ताद महालिंग खांडेकर यांचा पट्टा. राहिलेल्या कुस्त्या सकाळी 12 ते 2 पर्यंत नेमल्या जातील, 100 ते 2000 पर्यंत. या कुस्ती मैदानाचे आयोजक युवा नेते पैलवान गोरखभाऊ शेंबडे, उद्योजक SM Gawade साहेब. या कुस्ती मैदानचे प्रमुख पाहुणे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जय कुमार भाऊ गोरे, माढा लोकसभेचे माजी खासदार रणजित सिंह निंबाळकर साहेब.